नमस्कार मित्रांनो, आपण रोज सकाळी घराबाहेर पडतो, कधी ऑफिसला, कधी कामानिमित्त, कधी शॉपिंगला आणि निघताना बहुतेक वेळा आपण विचार करतो, फोन घेतला का, वॉलेट घेतलं का, चाव्या घेतल्या का? पण एक गोष्ट आपण विसरतो, देवाला सोबत घेऊन जाणं. कारण आपल्याकडे कितीही महाग घड्याळ असलं तरी खरी वेळ देवाच्याच हातात असते. आणि हाच विचार मनात ठेवून आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट छोटी आहे, पण शिकवण फार मोठी आहे. एक संत होते, ते वृंदावनाला गेले होते. काही दिवस तिथे राहिले. त्यांनी अनेक मंदिरं पाहिली, देवाचे दर्शन घेतले, मन भक्तिभावाने भरून गेलं. तिथेच एका दुकानातून त्यांनी लाडू घेतले. ते लाडू मंदिरात चढवले आणि उरलेले पिशवीत ठेवले. त्यांचा विचार होता, जेव्हा मी पटण्याला माझ्या आश्रमात जाईन तेव्हा तिथल्या साधूंना प्रसाद देईन. संत परतीच्या प्रवासाला निघाले. ते ट्रेनमध्ये बसले. ट्रेन पटण्याकडे जात होती. प्रवास छान चालला होता. तीन चार तास बाकी होते. मुघलसराय स्टेशन आलं. ट्रेन तिथे अर्धा तास थांबली. संत उतरले. त्यांनी हातपाय धुतले, संध्यावंदन केलं आणि देवाला प्रार्थना केली. आता त्यांनी विचार केला, थोडा प्रसाद घेऊया. तेवढ्यात त्यांनी पिशवीतून लाडूचा डब्बा काढला. डब्बा उघडला आणि पाहतात तर काय, लाडूंवर मुंग्या लागलेल्या. संत थोडेसे आश्चर्यचकित झाले, पण त्यांनी मुंग्या बाजूला केल्या. एक लाडू खाल्ला, उरलेले लाडू डब्यात ठेवले आणि विचार केला, आश्रमात जाऊन वाटून देऊ. मग अचानक मनात एक विचार चमकला, अरे मी हे काय केलं? या मुंग्या माझ्यासोबत इथे कशा आल्या? यांचा जन्म तर वृंदावनासारख्या पवित्र भूमीत झाला आणि मी त्यांना इथं एवढ्या दूर घेऊन चाललो. मी इतका भाग्यवान नाही की माझा जन्म वृंदावनाला झाला, पण ज्यांचा झाला त्या मुंग्यांना मी इथं कसा ठेवू? हे तर फार मोठं पाप आहे. संतांजीचं मन हेलावलं. त्यांनी तत्काळ ठरवलं. ट्रेन अजून थांबलेलीच होती. ते खाली उतरले, पुढील ट्रेनची वाट पाहिली आणि पुन्हा मथुरेकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसले. थोड्याच वेळात ते मथुरेला पोहोचले. तिथून ते पुन्हा वृंदावनला गेले. संतजी थेट त्या मिठाईवाल्याकडे गेले आणि त्यांना म्हटलं, भाऊ, मी तुझ्याकडून लाडू घेतले होते. डब्बा उघडला तेव्हा आत मुंग्या होत्या. मिठाईवाला लगेच म्हणाला, महाराज, लाडू द्या, मी नवीन लाडू देतो. संतजी हसले आणि ते म्हणाले, नाही भाऊ, लाडू एकदम छान होते, चवदार होते. समस्या लाडूंची नाही. मुद्दा असा आहे की त्या मुंग्या माझ्यासोबत आल्या. त्यांचा जन्म या देवाच्या पवित्र भूमीत झाला आहे आणि मी त्यांना इथून दूर कसा नेऊ? मुघलसराईला जर त्यांना सोडलं असतं तर त्या परत वृंदावनला कधी पोहोचल्या असत्या? कदाचित पोहोचल्याही नसत्या. म्हणून मी परत आलो त्यांना त्यांच्या भूमीत परत आणायला. हे ऐकून त्या मिठाईवाल्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो भाऊक झाला. तो म्हणाला, महाराज, आपण माझे डोळे उघडलेत. मी वर्षांपासून इथे दुकान चालवतो, पण असं कधी विचार केला नाही. आपण मला खरी शिकवण दिली, जीवनाचं खरं तत्वज्ञान दाखवलं. मित्रांनो, ही कथा फक्त गोष्ट नाहीये, ही जीवनाचं खरं तत्वज्ञान आहे. मन शुद्ध ठेवा, भावना पवित्र ठेवा, कारण देव नेहमी त्यालाच मार्ग दाखवतात ज्याच्या मनात भक्ती आणि चांगले विचार असतात. अशीच प्रेरणा, असेच धडे तुम्हाला माझ्या चॅनलवरती सतत मिळतील, म्हणून आताच सबस्क्राईब करा. थांबायचं नाही, जिंकायचंच आहे. कारण आयुष्यात एकच नियम आहे, थांबलात तर हरलात आणि प्रयत्न केलात तर जिंकलात. म्हणून पुढे चला, जिंकत चला.